जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात तीन दुकाने भीषण आगीत जळून खाक झाल्याची व लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची घटना आज जामनेर शहरात घडली. जामनेर शहरातील पाचोरा रोडवरील भागात भारत पेट्रोलियम पंपासमोरील मोरिया अर्थ मुव्हर्स व दुचाकी रिपेअरिंगचे गॅरेज आहे. त्याचप्रमाणे जेवणाचा ढाबा देखील या ठिकाणी आहे. आज सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागून दुकानातील सर्व सामान जळून खाक होऊन लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. सकाळी जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात तीन दुकाने भीषण आगीत जळून खाक झाल्याची व लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची घटना आज जामनेर शहरात घडली. जामनेर शहरातील पाचोरा रोडवरील भागात भारत पेट्रोलियम पंपासमोरील मोरिया अर्थ मुव्हर्स व दुचाकी रिपेअरिंगचे गॅरेज आहे. त्याचप्रमाणे जेवणाचा ढाबा देखील या ठिकाणी आहे. आज सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागून दुकानातील सर्व सामान जळून खाक होऊन लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. सकाळी जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात तीन दुकाने भीषण आगीत जळून खाक झाल्याची व लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची घटना आज जामनेर शहरात घडली. जामनेर शहरातील पाचोरा रोडवरील भागात भारत पेट्रोलियम पंपासमोरील मोरिया अर्थ मुव्हर्स व दुचाकी रिपेअरिंगचे गॅरेज आहे. त्याचप्रमाणे जेवणाचा ढाबा देखील या ठिकाणी आहे. आज सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागून दुकानातील सर्व सामान जळून खाक होऊन लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी.